तुम्हाला सांगतो, खंत वाटायला पाहिजे किंवा या सरकारला थोडीशी काहीतरी लाज वाटायला पाहिजे. या पावनभूमीमध्ये, या नाशिकमध्ये संत माणसं होऊन गेले, इथे कुंभमेळा होतो. कुंभमेळा अशा ठिकाणी होतो का जी नगरी आपण पवित्र नगरी मानतो, या पवित्र नगरी जर असेल, या पवित्र नगरीमध्ये जर कुंभमेळा होत असेल तर माझ्या या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय काय मिळाला नाही, माझ्या या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळाला नाही याच्या अर्थी आम्हाला म्हणायचं इथलं प्रशासन आणि या राज्याचं शासन बिलकुल तुम्हाला सांगतो ढेप खाऊ सरकार आहे. या सरकारांना तुम्हाला सांगतो, आता अजित पवारांच्या मुलांनी 18,400 कोटी रुपयाची संपत्ती फक्त 300 कोटी रुपयामध्ये आणि 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरमध्ये घेतली. आपल्याला जर 50,000चा एखादा भूखंड गावात एखादं छोटंसं घर किंवा अर्धा एकर किंवा 10 गुंठे जरी शेत घ्यायचं तरी ते सांगते तुम्हाला खरेदी करावी लागते, स्टॅम्प पेपरवर होत नाही. आणि या बघा, ज्यांच्या हातामध्ये सत्ता, ज्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाबी आहेत त्यांना काहीही करता येते. हजारो कोटी रुपयांची 18,400 कोटी रुपयाची संपत्ती फक्त 400-500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर या वित्तमंत्र्याच्या मुलाला घेता येते. या वित्तमंत्र्याच्या मुलाला जी संपत्ती घेता येते, या महाराष्ट्रातील प्रशासन का झोपलेला आहे का? हे जे महसूल मंत्री आहेत ते का ढेप खातात का? एका मुख्यमंत्र्याचा, एका उपमुख्यमंत्र्याचा मुलगा जरी असला तरी हा माझा गोरगरीब जो मुलगा आहे याच्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री होता, याच्यामुळे तुम्ही अर्थमंत्री होता, याच्यामुळे तुम्ही राज्याची सत्ता चालवू शकता. या गोरगरीब लोकांचं तुम्हाला काही देणं घेणं नाही. तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर या मतदानाला तुम्हाला आम्हाला या प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर येऊन सांगायचं असतं, आम्ही फक्त ही तुमची जी मतदान घेतली होती ही फक्त घेतली होती कशासाठी? फक्त निवडणुकीत विजयी व्हायसाठी आणि आम्हाला खुर्चीपर्यंत पोहोचायसाठी. अरे तुम्ही आमची मतदान घेतली, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. या सरकारला, राज्य सरकारला आम्ही इशारा देतो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, कारण तुम्ही या गोरगरिबाची मतं भुलवून घेतलेली आहेत. या गोरगरिबांना तुम्ही निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलेले आहे. तुम्ही जी आश्वासने दिली होती ती फक्त खुर्चीवर पोहोचण्यापुरती होती का? लक्षात ठेवा, ही जरी तुम्ही आश्वासने यावेळेस तुम्ही सत्ता भोगताय, पण नक्कीच तुम्हाला पुढच्या वेळेस होईल, तुम्हाला जमीन कमी पडेल, तुम्हाला फिरायला बसायला जागा कुठे राहणार नाही. सत्तेची खुर्ची सोडा, तुम्हाला विधानसभेत जायला संधी सुद्धा राहणार नाही. या माझ्या सर्व बड्या बड्या मंत्र्यांना सांगायचं आहे, अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, तुम्हाला सांगतो, तुम्हाला गोरगरीब जनतेचं काही नाही पडलं, तुम्हाला फक्त पाहिजे काय? सत्ता आणि या गोरगरिबांचं काय? मतदान.
हे जे गोरगरिबांचं मतदान आहे, या गोरगरिबाच्या मतावर तुम्ही सत्ता भोगून या राज्याला न्याय देण्याचं काम करता. तुम्ही सांगत होता ज्यावेळेस आमच्या महायुतीची सरकार आलं, हे सरकार थांबणार नाही, हे सरकार पळणार आहे. अहो तुमचं सरकार पळणार कसं काय आहे? तुमचं सरकार सर्व खोटे घेऊन पळणार आहे. तुम्ही खोटे घेऊन पळणार असाल तर तुमचं सरकार हे नक्की पळणार, पण खऱ्याचं सरकार केव्हा पळत नाही, ते मंद गतीने आणि विचारपूर्वक काम करत असते. तुम्ही खोटे घेऊन पळतात, त्यामुळे तुमचं सरकार पळणार आहे. फडणवीस साहेब सांगतात की हे सरकार काम करणाऱ्यांचं सरकार आहे, आम्ही 18-18 तास काम करतो. हेच काम करता का तुम्ही लोक? गोरगरीब लोकांच्या मतदान घेऊन सत्तेवर बसायचं आणि या गोरगरीब लोकांच्या मुलांना 8-8 दिवस तरी अन्न खाल्लं नाही, तरी पाणी पिलं नाही, तरी या मुलांकडे येऊन सुद्धा तुमचा प्रशासनातील इथला एखादा या सध्याच्या सरकारमधील एखादा मंत्री येत नाही. या सरकारमधील लोकांना तुम्हाला सांगायचं झालं तर बऱ्याच आमदार, खासदार आणि बऱ्याच सर्व विधानसभेतील लोकांनी अधिवेशनामध्ये मुद्दे मांडले. अधिवेशनामध्ये मुद्दे मांडून सुद्धा या सरकारला कोणाचं देणं घेणं पडलेलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, हे देवेंद्र फडणवीस सांगतात की माझ्याजवळ काही प्रॉपर्टी नाही. या देवेंद्र फडणवीसांना सांगायचंय, तुम्ही सध्या काय आहे, तुमची सत्ता आहे, सत्ता आहे म्हणून तुम्हाला सध्या मस्ती चढलेली आहे, पण ज्या दिवशी तुमची सत्ता जाईल त्या दिवशी सर्व सत्ता तुमची जमिनीवर येईल, तुमची मस्ती सर्व उतरल्याशिवाय राहणार नाही. माणूस सत्तेवर गेल्यावर शहाणपण करते. तुम्ही आता सत्तेवर आहात, तुम्ही सध्या हवेमध्ये आहात, जेव्हा तुमची सत्ता जाईल तेव्हा तुम्ही भुई सपाट होसाल, असं मी या प्रशिक्षणार्थ्यांच्या या महाराष्ट्राच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो. या महाराष्ट्रातील तुम्हाला सांगायचं म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अहो तुम्हाला काही करता येते, तुम्हाला GR काढता येते, तुम्हाला सत्ता स्थापन करता येते. तुम्ही अर्ध्या रात्री सरकार दुसऱ्याचं असताना सध्या तुम्ही टावर्स मध्ये बसून सर्व आमदार खासदार कोट्यावधी रुपये नेता, 100-100 पेट्या तिकडे जाऊन गुवाहाटीला देता. मग या गोरगरीब लोकांना फक्त 1800-2000 कोटीचा बंदोबस्त तुमच्याकडून होत नाही का? अहो तुमच्याकडे 4-4 कोटी 5-5 कोटी तुम्ही काहीतरी पर्सेंटेज घेऊन काम करायचं, एखादं काम कमी करा, एखादा जो डेव्हलपमेंट महाराष्ट्र पुढे करायचा आहे, एखादा कोणता महामार्ग असेल तो कमी करा, पण खरा न्याय तुम्ही या गोरगरीब जनतेतील आणि महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्याला तुम्ही जेव्हा काही काम द्याल तेव्हा तुमचा महाराष्ट्र सुफलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला सांगायचं, तुम्हाला म्हणायचंय की हा महाराष्ट्र विकसित होत आहे. अहो महाराष्ट्र विकसित कसा होत आहे हे मला समजत नाही. खाली फडणवीस आणि वरी मोदी साहेब सांगतात की अच्छे दिन आने वाले हैं. का हो, ही 10 म्हणजे दुसरी पंचवार्षिक आहे, त्यांचं देशामध्ये सरकार आहे, पण मोदीजी सांगतात अच्छे सरकार येणार आहे, अच्छे दिन येणार आहेत. आले का तुमचे अच्छे दिन, का लढाईचे दिन, का उपाशीचे दिन, ते मला सांगा.
तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमचे आजचे दिन जोपर्यंत बीजेपी सरकार आहे, जोपर्यंत महायुती सरकार आहे, आजचे दिन येणार नाहीत. तुम्हाला सांगतो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यांचा भुई सपाट ठेवा, यांना कुठलंच ठेवू नका. जेव्हा यांना जिल्ह्याच्या ठिकाणी खुर्ची मिळणार नाही तेव्हा यांना वरी सुद्धा काही मिळणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्हाला सांगायचं झालं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. तुमच्या गावामध्ये आमदार असतील, खासदार असतील, स्थानिक म्हणजे स्थानिक लेवलचे तुमचे नेते असतात, पुढारी असतात, ते येतील. माझ्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, मी वाशिम जिल्ह्याचा आहे. माझा जो आमदार आहे तो श्याम खोडे आहे. श्याम खोडे ज्यावेळेस प्रचाराला आला होता त्याच्यासोबत मी स्वतः नारे दिवस गावात बोंबलत फिरलो होतो. त्यांचा हात वरी करून, माझा हात वरी करून जेवढा आवाज आहे तेवढा आवाज मी स्वतः दिला होता. तुम्हाला सांगतो, ते सांगायचं कानात नाही. गंगावणे गंगावणे तुम्ही काय करा, यांना सांगा लाडकी बहीण. अहो तुमच्या लाडक्या बहिणीची तुम्हाला लाज वाटते का? या लाडक्या बहिणी सुद्धा कामावर आहेत हे तुम्ही सध्या विसरलात का? 1500 मध्ये तुम्ही अगोदर 1500 देता आणि मतदान घेता. या लाडक्या बहिणीची जर तुम्हाला खरंच तळमळ असती आणि या लाडक्या बहिणीचा आणि लाडक्या भावामुळे तुम्ही जे सत्तेवर बसले यांचा जर तुम्हाला विचार असता तर नक्कीच या लोकांना तुम्ही कायमस्वरूपी रोजगाराचा GR काढला असता. तुम्ही म्हणता आचारसंहिता आहे, GR काढता येत नाही. आचारसंहिता कोण म्हणते GR काढता येत नाही? कालच एका कोणीतरी सरांनी मला सांगितलं की एक GR प्रसिद्ध झाला. मग तो GR प्रसिद्ध कसा काय झाला? का तो मशनी सर्व तुमच्या घरी बसलेला आहेत? GR प्रसिद्ध करायचा की नाही करायचा? आम्हाला उच्च न्यायालयाचा, कोर्टाचा आम्हाला आदेश घ्यावा लागते. अहो तुम्हाला आपत्कालीन संपत्ती, आपत्कालीन जेव्हा परिस्थिती उद्भवते तुम्हाला काही करता येते. माझे 8 प्रशिक्षणार्थी 8 दिवस झाले बिना पाण्याचे बिना अन्नाचे इथं भुके पडलेले आहेत. 2 प्रशिक्षणार्थी महिला आणि 1 महिला पुरुष प्रशिक्षणार्थी आज तुम्हाला सांगतो 8 दिवस बिना पाण्याचे आणि बिना अन्नाचे असल्यामुळे त्यांची तब्येत जास्त खलावलेली होती. ही जर माझ्या प्रशिक्षणार्थीला जर कमी रमी झाला असता तर तुमची महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तो पूर्ण रस्ता साफ पडला नसता किंवा रस्त्यावर उभं राहायचं काम सुद्धा तुम्हाला पडलं नसतं. म्हणून सांगतो, जसं महाराष्ट्रामध्ये म्हणतात नेपाळ झालं, महाराष्ट्र हे नेपाळ सारखं महाराष्ट्रात होणार नाही. अहो का होणार नाही? जेव्हा या लोकांच्या प्रश्न जिव्हारी लागतो तेव्हा नक्कीच महाराष्ट्रामध्ये नेपाळ काय काही नेपाळच्याही पलीकडे झाल्याशिवाय सुद्धा राहत नाही, एवढं मला सांगायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे जे महायुती सरकार, भरभक्कम सरकार, 2-2 3-3 इंजिन लावलं, यांचं केव्हा इंजन कुठं पडून पडल, गळून पडल काही सांगता येत नाही. यांचे इंजन एवढे काही मोठे नाही तर एवढे काय तंदुरुस्त नाही तर फक्त सत्तेच्या जोरावर ते तंदुरुस्त आहेत आणि तंदुरुस्त गोष्टी करतात. पण तुम्हाला सांगतो, टिबल इंजिनचं सरकार आहे, जेव्हा एखाद्या इंजिनाचं जर काही पडलं ना तर नक्कीच त्यांचं एकाचही भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही, सर्वांना मुख बसावं लागणार आहे. फक्त ज्याच्या हाती सत्ता तो काहीही करतो. अहो तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही न्याय देऊ शकत ना.
तुमच्याकडे जर सत्ता नसती तर आम्ही तुम्हाला म्हटलं नसतं, पण आम्ही तुम्हाला सत्ता दिली का? तर माझ्या हक्काचा माणूस आहे, माझ्या हक्काचा माणूस जर मी निवडून दिला तर माझ्या हक्काचा माणूस माझ्यासाठी धावून येईल. पण काही नाही दादांनो, तुम्हाला सांगतो, काही कोणाला देणं घेणं नाही. या लोकांना फक्त फक्त आणि फक्त काय पाहिजे? सत्ता. सत्ता असली म्हणजे पैसा, पैसा आणि अधिकार, ह्या दोन गोष्टी सर्वात मोठ्या झाल्या कुणासाठी? या सत्तेवाल्यासाठी. या गोरगरीब जनतेचं काही देणं घेणं नाही. पण मला सांगायचंय, या सरकारला या लोकांना GR दिला नाही, या लोकांच्या ठिकाणी भेट सुद्धा दिली नाही. हे एवढं काही सोपं नाही, हे तुम्हाला सांगतो लय महागात पडणार आहे. आणि याचा परिचय तुम्हाला सांगतो, या लोकांचं काम तुम्हाला सांगतो नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला याचा उमटून येईल. स्थानिक स्वराज्य संस्था, हॅलो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा निवडणुका होतात ना, सत्तेवाले नाही तर तुम्हाला सांगतो विरोधक जवळ धरायला पुरतील, कमीत कमी विरोधक बोंबलतील. आणि यांच्या खुर्च्या जेव्हा झाल्या, माणसाला गर्व असतो, खिशात 2 रुपये असले की माणूस लय उड्या मारते, तशी यांच्याकडे सत्ता आहे म्हणून हे उड्या मारायले. पण जेव्हा जेव्हा यांच्याकडे सत्ता खिशातली जाईल ना भाऊ, तेव्हा यांच्याकडे काही राहणार नाही. हे बघा, तुम्हाला सांगतो, सत्ता असल्यामुळे कुणी कुणावर ईडी लावल, कुणी काही लावल, पण या तुम्हाला सांगतो प्रशिक्षणार्थ्याला न्याय मिळाला नाही. मगाच एका साहेबांनी सांगितलं, तुम्ही 1,34,000 नाही, 1,34,000 कुटुंब आहेत. 1,34,000 कुटुंबातले सर्व सदस्य, तुमचे रिलेटिव्ह, तुमचे सर्व सहकारी जवळचे, तुम्हाला सांगतो तुम्ही इथं उपस्थित आहात. कोणाचंच ऐकायचं नाही. आपल्याला ज्यांनी कोणी काही दिलं नाही त्याच्या विरोधात नक्कीच प्रचार करा, त्याच्या विरोधात नक्कीच मतदान करा. आणि जो कोणी तुम्हाला मागा येईल तुमचा, तुम्हाला सांगतो इमानदारी त्याला सांगा, आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या न्याय हक्कासाठी भांडलो तेव्हा आम्हाला कुणी आधार दिला नाही, त्यामुळे अहो तुम्हाला आमच्या दारात सुद्धा यायची परवानगी नाही आणि तुम्ही येऊ सुद्धा नाही, असं सर्वांना ठणकावून सांगा. एवढं सांगतो आणि थांबतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं म्हणजे आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय बाबा असतील, हे दोन लोक आपल्याला भेटले. हे दोन लोक साधे नव्हे. तुम्हाला सांगतो, आपल्या घरी जर आपण काम नाही केलं आपले आई बाबा रागावतात. पण तुम्हाला सांगतो, तुकाराम बाबा असतील किंवा बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, बाबांनी एकाही मुलाला मला सांगा की बाबा म्हणले का रे बाबा तू जाईन ते काम कर, बाबाच्या तोंडून शब्द सुद्धा निघाला नाही. आणि या बाबांनी आपल्यासाठी पहिलं नाही तर तिसरं खाऊन पिऊन या प्रशिक्षणार्थीसाठी आंदोलन केलेलं आहे. कितीतरी खर्च झालेला आहे, लाखो रुपये खर्च होतो. पण जो माणूस तुम्हाला सांगतो जनसेवा करण्याचा वर काय तो संकल्प घेतो आणि जेव्हा जनसेवा करण्याचा संकल्प पूर्णत्वास नेतो ते म्हणजे आपले तुकाराम बाबा.
आपल्या तुकाराम बाबाला तुम्हाला सांगतो, आपला प्रशिक्षणार्थी आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रशिक्षणार्थी विसरणार नाही. तुकाराम बाबा म्हणजे आमच्या आई बाबा आणि सोबत तुकाराम बाबा, एवढं तुकाराम बाबांनी या 1,34,000 महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे. असा आपल्याला सांगतो, असा मानव या धर्तीवर पुन्हा कुठे भेटणार नाही. आपण बाबाजी पाहिले, बरेच बाबाजी बरेच भोंदू असतात, पण तुकाराम बाबा तुम्हाला सांगतो असा एकमेव चेहरा मेवरा मी आतापर्यंत पाहिला की खरंच ज्यांच्या पोटामध्ये तीळभर सुद्धा मळ नाही. आपले सर्व मुलं जेव्हा आपल्या मुलाच्या डोळ्यातून अश्रू पडतात तेव्हा तुकाराम बाबा म्हणतात की खरंच ही मंडळी मला खूप चांगली भेटली. या आदिवासी भागातून आपले निलेश वसावे सरांनी पाहिलं तुम्ही त्यांचं काम कर्तव्य प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही असतो. तो व्यक्ती तुम्हाला सांगतो 15-20 दिवस अगोदर आणि आंदोलन चालू असताना त्यांच्या पायाला भिंगरी बांधलेली असते. सर्व काम व्यवस्थितपणा, टापटीपणा, सर्व कामाचं नियोजनबद्ध सुसूत्रतापणा कोणी करत असेल तर ते निलेश वसावे सर. या निलेश वसावे सरांचा अतिशय मागासलेला जिल्हा आहे नंदुरबार. प्रत्येक प्रशिक्षणार्थीची अडचण असते, सर्व सदन नसतात, कुणाची जाण्या येण्याची अडचण असते, कुणाची खाण्यापिण्याची अडचण असते, तरी पण आपल्या नेतृत्वावर जिल्हाध्यक्ष निलेश वसावे सर आहेत. या निलेश वसावे सरांवर सर्व जिल्ह्यांचं काय आहे लक्ष आहे, विश्वास आहे आणि तो संपूर्ण विश्वास या निलेश वसावे सरांनी संपादन केला. 2-3 हजार प्रशिक्षणार्थी त्यांच्या एका शब्दावर उभे राहतात. निलेश वसावे सर तुम्हाला सांगतो, जे जे महायुती सरकारमधील तुमच्या या जिल्ह्यामध्ये कोणी उभं असेल किंवा महायुतीचा कोणताही एक गंदा उमेदवार असेल तर नक्कीच तुम्ही या गडचिरोलीमध्ये जिल्ह्यामध्ये तुम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून द्या आणि त्यांना अगोदर आश्वासन द्या. तुम्ही जर आम्हाला मदत केली असती तर नक्कीच तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केला असतं आणि जिल्हा अध्यक्ष उभं करण्यापुरतं तुम्हाला आम्ही मेंबर दिले असते. पण आमच्यासाठी तुम्ही नाहीत, आम्ही तुम्हाला सांगून देतो की आम्ही सुद्धा तुमच्यासाठी नाही. असं प्रत्येकानं प्रत्येकाच्या जिल्ह्यात जर राबवलं ना दादांनो, तर तुम्हाला सांगतो या महायुतीचं जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणचं नेतृत्व खल्लास होते. यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं काम नाही. असे सपडा सूप करून टाका की या महायुतीच्या सरकारनं या प्रशिक्षणार्थ्यांना आयुष्यभर लक्ष ठेवलं पाहिजे. एवढं बोलतो आणि मी थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.